नमस्कार, Kanchan Madhukar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता उद्या आम्ही सगळे गावाला जाणार आहे, तर तुम्ही बघा आम्ही कशी तयारी करतो. आणि मेन गोष्ट या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या टायमिंगला मी डेली रुटीनचा व्हिडिओ टाकला होता की मायराचा डेली रुटीन कसं असेल. तर आता तुम्ही बघा की मायराच्या बॅगमध्ये काय काय असतं, कारण लांब जायचं आहे म्हटल्यावरती आणि जास्त दिवस तिथं राहायचं आहे तर सामान कमी पण मग सगळं उपयुक्त असं सामान घेऊन जायचं आपल्याला. तर मग चला आपण पहिली तयारी करूया त्याची.
मायराला ना मी पेज बनवते, तर त्यासाठी मी मूग डाळ घेतली आहे आणि ती व्यवस्थित छान लालसर होईपर्यंत भाजणार आहे आणि मग ती बारीक करून चाळून वगैरे भरणार आहे. तसंच मी बाकीचं पण करणार आहे, जसं की नागली, तांदूळ आणि मखाना, काजू बदाम तर त्यात टाकायचेच भाजून.
इथं सगळं भाजून झालंय माझं. आणि ही तिची म्हणजे नागलीची पेज आहे, ते पीठ पण भाजून घेतलंय मी. सगळ्यात फेवरेट आहे मायराची. आणि हे बघा ती कशी खेळती आहे. सगळं बारीक वाटून घेतलंय मी आणि आता ते चाळून घेते, कारण किती नाही म्हटलं ना तरी एवढी भरड निघतीये.
छान बस चमक्या बस खाली.
दिसते की नाही काय म्हणतात मला कळत नाहीये, पण निघतीये. त्याच्यामुळे मग कसं आपण काही काही शिजवायला जातो आणि मग निम्म शिजतं निम्म शिजत नाही, त्याच्यापेक्षा मग चाळून घेतलं की व्यवस्थित. हे बघा माझं काम चाललंय आणि तिचे पप्पा तिला खाऊ घालताय, कारण तिचा टाइम झाला होता खायचा आणि माझं कामच संपत नाही नव्हतं.
हो अयो बाबू बाबू. हा का थोडं देऊ थोडं देऊ द द. हं. अयो. <laughs>
साडेसात कधी वाजले काही समजलंच नाही. ते सगळं करता करता चाळून वगैरे भरून वगैरे व्यवस्थित ठेवलंय मी आता ते छानपैकी. आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर खास काही नाही आहे, रोजच्या जेवणासारखं आज मटकी भात भाकरी. आणि मला खीर खाऊशी वाटली आहे, म्हणजे नागपंचमीलाच खायची होती मला, पण मग नव्हती बनवली, श्रीखंडपुरी बनवली होती त्या दिवशी. मग म्हटलं आता थोडीशी खीर बनवूया आणि मग vlog शेवटपर्यंत बघत राहा. सात जास्त उशीर होऊ नये म्हणून ना अजून खीर शिजती माझी गॅसवरती आहे, पण म्हटलं बॅग भरून घ्यावा. तर सगळे तिचे जे फ्लू म्हणजे काही फ्रॉक होते ते घेतले, काही म्हणजे दोन तीनच फ्रॉक घेतले कुठं बाहेर गेलो वगैरे तर घालायला. आणि सगळे फुल स्लीवचे म्हणजे स्वेटर वगैरे, स्वेटर खूप महत्वाचे, थंडी वाजली तर शक्यतो नाही का गावी गेल्यावरती थंडी वाजली तिला. आणि सगळे तिचे फुल स्लीवचेच वरचे टॉप आहेत ते सगळे घेतलेत मी. आणि मेन गोष्ट ही टोपी म्हणजे ही उन्हाळ्यात घालायची, तिच्या आजीने घेतली तिला हौसाने, बाहेर गेलो तर होती घालायला. ही कान टोपी ही तिच्या बाबांनी तिच्या हा-, त्यांच्या हाताने शिवली आहे तिला चोळीची. छान आहे ना, कमेंट करून मला नक्की सांगा की कशी शिवली आहे. आणि ही इमर्जन्सी नाही द्या दोन सापडल्या तर ही होती. हिचं मला हे क्यूट क्यूट आहे, हे खूप आवडतं. आणि तिच्या पॅन्ट टोप्यावरच्या कप्प्यात ठेवते जेणेकरून लवकर सापडतील. डायपर तर मेन आहे. आणि हे तिचे बाळ होते, एक दुपटं बाहेर जायला. आणि हे ड्रायशीट, सध्या ती ड्रायशीटवरती अजिबात थांबत नाहीये, पण तरी पण महत्वाचे आहेत ते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिचं बॉडी लोशन, तिचा पावडर. आणि हा तर रेग्युलर पावडर आहे, याचं काही नाही, पण हा काही इन्फेक्शन जर झालं तर हा यूज करते. डॉक्टरच्या सल्ल्याने घेतलेला हा पावडर आहे. आणि हे तिचे सगळे औषधं व्यवस्थित ठेवलेत कॅरी बॅगमध्ये मी, म्हणजे सगळे सर्दी ताप वगैरे तिला उलट्या वगैरे झाल्या तर सगळे औषधे हे तर खूप मेन आहे, महत्वाचे आहेत खूप हे. अजून तिचा पावडरचा डब्बा घ्यायचा राहिला आणि गंध घ्यायचा राहिलाय, तो टाकल मी बाकीचं भरून झाल्यावरती. आवाज देते मला ती. आणि मेन गोष्ट म्हणजे या मॅडमच्या खेळणी या तर घ्यायलाच लागते. तेव्हा.
आता आम्ही निघालोय सगळे घरी जायला. आमचा पिल्लू बघा कसं आवडला. आम्ही आता हे बघ कसं बांधून घेतले त्याला. चला मग भेटू आपण रस्त्यातच.